श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मी आशा करते की तुम्ही सगळेजण अगदी आनंदी असाल आणि आनंदी तर प्रत्येकानेच असायला हवं. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुमचा दिवस शुभ जाऊ देत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता लवकरच दीपा अमावस्या येणार आहे, त्याला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात. आता ही अमावस्या नक्की कधी आहे, 3 ऑगस्ट की 4 ऑगस्ट, आणि ह्या अमावस्याला गटारी अमावस्या असे का म्हणतात आणि ह्या अमावस्याच्या दिवशी नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या असतात त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्टला होणार आहे. तर आषाढी अमावस्या कधी आहे ते आपण पाहणार आहोत. या अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हणतात. यंदा आषाढ अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3 नंतर सुरू होणार असून ती 4 तारखेला साजरी होणार आहे. सर्व अमावस्यांमध्ये आषाढ अमावस्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, कारण या दिवशी दीपपूजन केले जाते आणि या अमावस्यानंतर श्रावणाला देखील सुरुवात होत असते. आषाढ अमावस्येचे महत्त्व शास्त्रात विशेष मानले गेले आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पितरांना तर्पण अर्पण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यानंतर पितरांच्या नावाने दान देखील केले जाते. या दिवशी गरजू लोकांना कपडे, धान्य अशा गोष्टींचं तुम्ही दानसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे काळे तीळ, पांढरी फुले पूजेमध्ये वापरणं किंवा पितरांच्या तर्पण पद्धतीमध्ये वापरणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. आषाढ अमावस्येपासून पुढे चातुर्मास मांसाहार किंवा कांदा लसूण असे पदार्थ खाण्यातून वर्ज्य केले जातात. यामागील देखील एक शास्त्रीय कारण आहे, कारण पावसाळ्याची सुरुवात झालेली असते. या दिवसामध्ये अन्न पचायला जड होतं, त्यामुळे हलकं अन्न आणि सात्विक आहार घेतल्याने आपली पचनक्रिया चांगली होते. या अमावस्येचे मूळ नाव गतहारी अमावस्या असे आहे. चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला आहार निषेध करावा अशी आपली प्राचीन मान्यता आणि परंपरा आहे. याची सुरुवात याच दिवसापासून करावी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. बोलीभाषेत याला गटारी अमावस्या असे म्हटले जाते आणि हाच शब्द पुढे प्रचलित झाला, त्यामुळे गतहारी अमावस्याला गटारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. आषाढ अमावस्याला पितरांना शांती मिळावी यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. पितरांसाठी नैवेद्य ठेवला जातो. सायंकाळी दिव्यांची पूजासुद्धा केली जाते. आषाढी अमावस्याच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये गटारी अमावस्या साजरी केली जाते. पुढे संपूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य केला जातो. श्री स्वामी समर्थ.